अरे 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 अरे, गावची गाव कसं काय का जमलं ह्या?
हा, जमलं जमलंय. आता माहित नाही बाई, गावची जत्रा आहे.
गावात आल्या आल्याच कळालं.
काय?
लोक म्हणायला लागली नंदा पाटोळे शहरातली गटर सुधारली पण आपल्या गावातला माणूस सुधारला नाही.
ए, याला कळलं बरं का, कुठनं ना कुठनं कळलं या. आमचं बी तीच म्हणणं आहे पाटोळे.
अरे गाव सुधारलं पाहिजे. ज्याच्या गावचा पुढारी शाना त्याचं गाव शाना.
शान बरोबर आहे, पण हो स्वरात सांगा.
त्याला काय म्हणतो? काय म्हणतो? गाव शाणा त्याचा पुढारी.
पुढारी शाना ते गाव शाना.
अरे कशाला नाही सांगतो, आम्ही 5-6 जणांनी तुला मिळून काढला.
काय काय आईच्या गाडीत बसून गाडीत दमकत नेली, का?
अरे कशाला मारतोय? अरे तुला आम्ही निवडून काढलाय, ठरावाने निवडून आणलं.
निवडून काढला.
अरे मारतो
अहो सरपंच म्हणून काय तर दिवा लावचाल, वाट लावली राव तुम्ही.
काय
हा
मी सरपंच होतो, गावाला माहित आहे.
हा
काम रवलं होतं, बल्ब आणून ऑफिसात ठेवली.
ठेवलं होतं
जावा लय शाना आईला प्या जावा.
का?
गाव बल ऑफिसात तुल्यावर गावाला उजीड पडतो का?
अहो आचारसंहिता नाही का लागली निवडणुकीला लागली नाही.
हा आम्ही काय कमी केलं गावात?
आणि काय केलं तुम्ही?
गावात काय कमी केलं रे? अरे गावाला ग्रामपंचायतचं ऑफिस होत का?
आयला हे खरं आहे बरं का?
लय मोठेपणानं बोलतोय.
नाही नाही, हे खरं आहे. उगं खऱ्याला खरंच म्हणायचं.
हो, त्या टायमाला मी सरपंच झालो गावचा, तेव्हा महादेवाचं देवळ इकडं हातीस बांधलं.
खरं तू काय केलं? हा हा खरं पट्ट्या महादेवाचं देवळ इकलं आणि ऑफिस बांधलं आणि महादेवाच्या पिंडीला ह्यांच्या आईच्या देवावर म्हटलं.
हो, काय कमी पडलं?
आवा मग सांगा ना मग काय तर.
अरे गावाला लाईट होती का? लाईट मी म्हणतो काय सांगेल?
ए कोण म्हणलं नाही तर? ठीक आहे, मग सांगितलंय की डाम लावलं होतं आणि बल्ब आणून ऑफिसात ठेवलं होतं.
त्यावेळेस मी सरपंच झालो तेव्हा डाम उपसून इकलं तारा वाढल्या गावात.
अरे काय करंट दे का मारायला लोकांना का घरावर न वाटल्या?
गावात एसटी येत होती तर 8 दिवसात मी एकट्यानं बंद केली.
हे कराय दारू पिऊन, दारू पिऊन एकट्याने बलमाटी
ए अरे एसटी बंद झाली म्हणून डांबरी रोड झाले.
आयला ही गोष्ट खरे खरे खरे.
माहित आहे का? या बघा, लांबच कशाला बोलायचं आहे.
हा
सुग्राव तुझा बाप मारून किती महिने झालं?
आता
खरं बोलायचं आता.
थांबा थांबा थांबा, 4-5 महिने झालं.
हे कुठं गेलं?
पण माझ्या बापाचा अंगावचा काय संबंध येतो?
लई मोठा संबंध.
काय संबंध?
तुझा बाप या गावच्या विकासाचा मूळ पाया होता.
अरे गाढवा, लक्ष ठेवा.
ह्याच्या बापानं राजकारण तरुणांना शिकवलं.
कसं काय गावात राजकारण?
मला सुद्धा निवडून सरपंच केला ह्याच्या बापानं, म्हणून मी ह्याच्या घराण्याला तुझा भाव केला नाही.
करणारच नाही ना तू.
मग मी निवडून आल्या आल्या पहिल्या जनरल मीटिंगला हे ज्या आईला दुसरा नवरा करून दिला.
तुझ्या आईचा शाला लका, असला सरपंच पेटवा.
काय कमी पडलं?
ए, आता नको नको.
सगळ्या रणक्या बायकांना नवरच करून दिसतो.
असा कुठं सरपंच ए.
काय कमी झालं रे? गावात दवाखाना कुणामुळे आला? गावाला एसटी कुणामुळे आले? अरे, गावात शाळा होती का? कुणामुळे झाले? तुम्हा सर्वांची लग्न कुणामुळे झाले? त्यांना लेकरं कुणामुळे झाले?
शाळा गेला गाव, शाळा की.
लेकरं त्याच्यामुळं आपण काय दवाखान्याचं बिल भरायचं या आईचे.
अरे, शानी कामाला लागली कुणामुळे?
असं वाईट बोलायचं नसतं. अरे, तुझा बाप की माझा बाप, माझा बाप की तुझा बाप.
शाबास.
अरे, असं वागायचं का? कशाला गावात भांडणं होते?
बरोबर आहे.
तुझी आई ती माझी आई, माझी आई ती.
बरोबर आहे, बरोबर आहे.
वाईट बोलायचं नाही.
नाही नाही.
तुमची बहीण ती माझी बहीण, माझी बहीण ती तुमची.
पहिली आंघोळ आम्हाला घातली तिनं.
हा, तुमचा भाऊ ती माझा भाऊ, माझा भाऊ ती तुमचा भाऊ. काय दोन आहे का?
ए?
तुमची बायको ती माझी बायको आणि माझी बायको ती माझीच बायको.
बरोबर बरोबर आहे का? तुझ्या बायकोला आमच्याकडे याय एकादस आहे होय रे?
मग तू कसा म्हणतो?
हे तुझ्या आईचे तुझ्या. हे बघा, झाल्या गेल्या गोष्टी सोडून द्या.
हा.
अमोल पाटोळे, गावामध्ये 5 वर्ष दारूमुळे जत्रा बंद पडली.
वा. हा. दारूचं नाव काढायचं नाही. गेल्या वर्षी तुझ्या बापानं दारू पिऊन सध्या छबिन्याचे वाट लावली.
ए? माझ्या बापाचं नाव काढायचं, माझ्या बापाचं नाव काढायचं. हे ज्या आईला दारू पाजली त्याला.
लगा, आपल्या पंच कमिटीतच गोंधळ आहे. हे पण या वर्षी असं करायचं.
काय करायचं?
तुझा बाप आणि हे जे आहे जत्रा हो तरी एका खोलीतच कोंडून ठेव.
हा. अरे म्हातारा कोंडा कोंडा.
कोंडा कोंडा.
पुढल्या वर्षापासून कोंडा.
कोंडा म्हणजे छबीला पार पाडावा त्यांनी. हे असं नका, गावातली दारू बंद. गावात कुणी दारू प्यायची नाही. पिली तर पुढाऱ्याने प्यायची.
आणि हे छबिन्याला जायचं. तुझ्या आईला दुसरं काय करेल करायचं? दारू दारू पिल त्याला नियम काय तर काढा.
नियम ठेवा. हा, बरोबर आहे.
काय काढायचा?
दारू पिऊन जो हिंडल त्याला 10,000 रुपये दंड.
हा. शाबास.
काय म्हणायचं?
माझ्या मनातलं बोला, बाप असो, भावा असो.
अहो, बरोबर, ते घरात असू दे, बाहेर असो, कोण असो, कोण चालत करणार नाही.
दारू पिल त्याला पण दारू आणून विकणाराला
10,000 रुपये दंड. 20,000 रुपये देऊन टाकू.
त्याला भांडवल होय.
नका नका, असं काय करू. चला, कुठल्या तर तमाशाला
कार्यक्रमात ठरवायला जाव्या. चला लगे.
अरे, बोललं लिहिलेलं आहे.
हा? मग पुसून वाचते.
अरे, तसं नाही, अक्षराच्या बोखंडी अक्षर बसले.
अरे, जोड अक्षर आहे.
वा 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 वा.
हा.
हा. हा, येथे संत सखुबाई.
येथे अरे वा, संत सखुबाई.
मटणाची खानवळ.
अरे आणि तुकाराम महाराजांचं काय बेरबारचं दुकान काय?
काय लगा त्याला बोल ए कुणी खायचा लगा काय लगा बोर्ड वाचा.
काय याला काय गोखाण्याच्या तोंडावर तुकर. काय बोर्ड?
अरे बोर्ड वाचा, त्याला बाईच्या पोटी जन्म घ्यावा लागतो.
आणि आम्ही काय जर्शीला जन्मलोय काय?
मला काय माहिती इंजेक्शनावर झालाय का काय.
वाच.
हे बोर्ड बोर्ड वाचावा लागतो त्याला.
हा
येथे भिंतीवरती
येथे भिंतीवरती
कुथोळी.
बघा, शाळेत होता का माग होता शाळेच्या?
येथे भिंतीवरती कुथोळी.
येथे भिंतीवरती थुकुनी आहे का कुंतुनी आहे?
हा थुकोळी.
आयला खालचं बोर्ड वाचते ती.
हो माग.
अरे ही बोर्ड वरचा समोरचा ही लाल अक्षर होता.
हा लाल अक्षराचा
अरे बापरे, रडा रडा,
हा काय झालं? काय झालं रे?
मला वाचा यायला आहे.
या आयला मी म्हणलं ह्याचं म्हातार पुचकलं काय की.
वरडून वरडून हे पिळाकला.
सर मागे कुणाचं बी काम नवं. आपले दात स्वच्छ करण्याकरता
आपले दात स्वच्छ व मजबूत करण्याकरिता
तुम्ही सोनखत वापरा.
आणि कोलगेट उसाला घाला मला त्या तिथं उसाला घाला. काय राव
आयला मला बाईचा वास आलाय लागा.
वास का काय लांडग्याची अवलाद आहे वय.
जिथे तिथे अत्तराचा वास,
तिथे बायका हमखास.
बाई जायला का ही काय माझ्या पाठीमाग ती लुगडं दिसली.
कुठे आहे? कशावर ओळखली? हातून पाय काय पोट्यात पाय घालती वय. काय राव बोलताय, जिथे बाय लुगडी असतात ती कोणतं असेल बघा.
या बाईचं सौंदर्य स्वरूप घडवताना अरे त्या परमेश्वराला कंटाळाच आला नसेल.
हा नसल नसल.
10 मिनिट वेळ हिच्यासाठी त्यानं घेतली असेल.
आम्हा तिघाच्या तर मनाने 30 मिनिट घेतले असते.
हिच्या गुणाचं वर्णन करतो.
करा करा.
या बाईला घडवला असेल, या रसिकांना घडवला असेल, अरे तुम्हा तिघाला घडवला असेल आणि मला घडवला असेल.
ब्रह्मदेवानी, ब्रह्मदेवानी, ब्रह्मदेवानी अण्णा गिसाड्याने.
माझ्या टायमाला देव काय ऊस तोडीला गेलत काय रे?
आम्ही अण्णा मानवी गिसाडी बोंबलली ती.
हिला पाहताच माझा कलिजा खलास झाला.
खलास झाला,
हिला पाहताच माझा कलिजा खलास झाला.
खलास झाला.
छातीत उसको भाला तो आर पार गेला.
मग मध्ये कशाला आला तू? सगळं सांग.
आई घातली काय केलं रे मागणं? आणि बेसनाचं बघून्यात गेला काय?
अरे उलटा हातात
होय उलटा होतं काय? काय बॉम्ब लावू का का? माणूस आहे का जनावर आहे तू? बायला बोला, बायला बोला. बाय नमस्ते.
आ! आ!
तुझ्या आईला.
ए, बाई मुकी आहे. मुकी मुकी धरली हाकना बोंब.
लय मारतेली.
मी चाललो बुवा कळ मारायली. ए
काय नवरा आहे का नवरा?
तुझ्या आईला.
कसा विचारतो?
तुझ्या आईला.
नवरा आहे का नवरा? हा? ओ, सोड इकडं.
ए, नवरा आहे.
नवरा आहे. मुलं आहेत का मुलं? दोन आहे ते, दोन आहे. दोघाला, हिला एक आणि त्याला एक.
आयला. नवरा का मोठा आहे तुझा लोका. पोरं काढून इकडे घालवतो.
कुठं गेलाय? कुठं गेलाय? भांडण भांडण करून गेलाय.
पोरगं काढून सोडून निघून गेला.
तुझ्या आईला.
तुला शिवी देते सारखी.
हे जायला. बोलता येत नाही रे.
हा हा मग काय बोलता येत नाही का?
मुक आहे मुक. अरे कुठं गेलाय मग?
नवरा.
गेलं नरड दाबलं काय घ्याय का? अरे आगन गाडीनं गेला या.
तुझी आगन गाडी पेट होती तिकडे डब्यावर डबं चढलं होत. ए बाई, बोलता येत नाही का तुला? उसात येते का? होय, होय.
हा बाबा, माझ्या इजरीत कोण म्हटलं? हा?
बाई, मी कशाला बोललो बाई?
ए लगा कशाला बोलला तू?
आ तुझ्या आईला हे कसं तुला म्हणता आलं?
हे बघा, नवीन माणसं तुम्ही माझ्या गावात दिसला
हा.
हा.
म्हणून म्हणलं थोडी टिंगल कराय पाहुण्याची.
टिंगल केली आणि का तुमच्या आईचं नवरा आहे का?
हा. का बोलता? हा, मग कोणीला बोला.
जाऊ द्या बाई, त्याचं सोडा.
हा, तुमचं जरा का
अहो काय तुम्हाला, अहो माणूस की बोलतोय.
माणुसकीनं बोलता येईल का? नाहीतर ह्याच्याकडे लक्ष असू द्या.
अहो त्याचं
होय बाई गुरावर होती काय गेला का?
बाई चालू आहे.
हा, सारखं आहे.
बाय बाय, असं करा, तुम्ही त्यांच्या नादालाच लागू नका.
काय करू द्या, तुमच्याच नादाला लागते.
हे ज्याला आता हे मोकळं आहे.
आला का बोलू दे तरी का?
हा, तुम्ही गॅप टाकून बोलताय राजावानं,
हा बाई, हो का तुम्ही रागाला जाऊ नका.
रागाला जायसारखं बोलू नका ना.
नाही नाही नाही, तुमची तमाशाची पार्टी आहे का?
खरं? अरे अरे अरे, कलाकार आहे ती काय?
60 कलावंत आहेत.
60?
60 कलावंत.
जिथे आहे ती का जिथे?
मेलेली धरून सांगितले ती.
आता आहे किती?
बाई, तुमचे जे 60 कलावंत आहेत ना,
हा.
ह्याला कोणी सोडला मोकळा?
ते तुमचे कलावंत असू द्या, पण तुम्हाला जे काय येतंय
हा. तेवढा आम्हाला दाखवा.
काय दाखवा रे? ए भगुलेवडी तोंडाच्या, तुला बोलण्याचा सुमारच नाही.
त्याला दाखवा. आणि माझा काकू.
काकू बोलता येत नाही, काकू आणा म्हणून.
काकू काकू म्हणलं.
काकू राहू दे तिकडं.
हे बघा बाई,
हा.
गावाचं नाव
तुमचं एखादी लावणी म्हणून दाखवा.
असं काय?
मुली आहेत ना?
हो, आहेत ना.
मग काढा बाई.
ही शाना सोडता काढा बाहेर म्हण. काय एक तरी धाडाचा माणूस बोलतोय का?
त्यांनी आपल्या आधी काढून ठेवले त्या.
अहो, आमच्या गावची यात्रा आहे.
बर.
तुमचा जर कार्यक्रम आम्हाला पसंत पडला तर आमची सुपारी तुम्हाला देऊन टाकू.
बर. असं ना?
आणि तुम्हाला घेऊन जाऊ.
आम्हाला कुठे घेऊन जाता?
गावात कार्यक्रमाला.
मग कार्यक्रमाला बोला ना तुम्ही.
हा, एखादी लावणी म्हणून दाखवा.
लावणी?
हा.
मी एक नंबर गायक.
हो.
हा.
सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, कराड जिल्हा.
हा, कोणत्या उड्या खात होता काय?
अहो, लावणी ऐकायला हो.
आमचा बी माणूस गायक आहे.
काय म्हणता?
त्याच्या आवाजाचा फोटो काढून नेलं.
अगं बाया! आवाजाचा फोटो काढते.
अरे कॅसेट पण.
ऐका माझं गाणं ऐकायचं थोडं. एक फरक.